नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीन सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तर बरेच असे बाजार बैल आलेले मित्रांनो बाजारामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो काही बजेट रेंजच्या जोड्या पण दाखवणार आहे, काही मोठ्या जोड्या पण दाखवणार आहे, खिल्लार जोड्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो आता आजचा जो बाजार आहे बघू शकता तुम्ही. आता काल सर्व बैल जोड्या पुजली गेलेल्या आहे आणि विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो बरेचसे जोड्या. आता याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्यांच्या जोड्या ज्या आहेत त्या जास्त विक्रीला पाहायला भेटणार आहे. व्यापारी तर आलेच आहेत, पण शेतकरी सुद्धा तुम्हाला विक्रीला इथं पाहायला भेटणार आहे. आणि आता असं आहे मित्रांनो, आता या जोड्या तर आता शेतीचं कोणाचं काही काम नाही, शेतकरी तर घेणारच नाही मित्रांनो, हे तर शंभर टक्के आहे. आपली का जोड काका?
हा बस ना, पंचेचाळीस हजार रुपये.
काय म्हणता किंमत वगैरे हिची? पंचेचाळीस हजार रुपये. चालू आहे सर या कामाला?
एकदम ओके,
एकदम ओके आहे का? बरोबर. कोण गावची आपण?
काम खरं.
तामतऱ्याची आहे का? हिचे किती सांगायला?
इथे बेचाळीस हजार रुपये सांगायची,
हिचे बेचाळीस सांगायला आहे का? हिची पण चालू हिची पण चालू आहे कामाची गॅरंटी, कामाची पूर्ण गॅरंटी भाऊ चालू आहे सर्व.
द्यायचे अडतीस. हां, गॅरंटी.
या या एक त्याची किती?
याचे पंचवीस हजार.
याचे पंचवीस किंमत आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही जोडची पण किंमत सांगितलेली, ही जोडची पण किंमत सांगितलेली. चालू आहे दोघी जोड्या कामाला. याची पंचवीस हजार सांगायला आहे, सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. नंबर आहे का काका तुमचा?
एक्क्याण्णव पाच ऐंशी
एक्क्याण्णव पाच ऐंशी
एकवीस चार डबल झिरो.
एकवीस चार डबल झिरो. बरं, नाव काय तुमचं?
प्रवीण.
व्यापार आहे ना आपला?
हा, व्यापार.
नेहमी आणता का जोड्या तुम्ही?
हा, नेहमी.
नेहमी. बरं, तर मित्रांनो त्यांचा नेहमीचा व्यापार आहे, बघू शकता तुम्ही.
ते तिकडे एक सौदा चालू आहे, ते कारवीचा सौदा चालू आहे.
असं आहे का? बरं बरं बरं. त्या ते तिकडे आहे का? हां बरोबर.
हे काय सौदा झाला
दादा, या बैलांचा व्हिडिओ घ्या.
हां घेतला ना, घेतला ना.
घेतला का नंबर? सांगितला का?
मग त्यांनी सांगितलं, तुमचा पण सांगताय का?
हो, घ्या ना नंबर, घ्या ना.
बरं बोला.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव पस्तीस नऊशे अडतीस.
हम्म बरं.
हिम्मत राजपूत, गाव तामतरे.
तर मित्रांनो एक घोडा आहे टेलारमध्ये, बघू शकता तुम्ही. काय म्हणता याची किंमत वगैरे?
पंचवीस हजार रुपये किंमत.
सांगायला पंचवीस हजार रुपये आहे का?
हो हो, गाडी बी चालतो.
चालू आहे का बैलगाडी वखरला? गाडी चालतो ना?
हो, गाडी चालतो.
बरोबर. किती दाती हा?
हा, चार जाते.
चार दाती. आणि नाथ टोचलेली नाही त्याला, आणि चालतो तरी असं आहे का?
नाही हो, तरी चालतं, एकदम सूज आहे. हो, मारत नाही, काही नाही.
बरोबर. मारत नाही, गरीब आहे का? कोण गावचे बाबा तुम्ही?
हे तामथऱ्याचे.
तामतऱ्याचे आहे का?
हो, शहाऐंशी झिरो पाच बारा चौवेचाळीस पस्तीस.
नंबर सांगा बरं तुमचा. हम्म आता इथं बाजारामध्ये मागितला का कोणी?
हो, अठरा हजार.
कितीला मागताय? अठरा हजारला मागताय.
हो, बावीस हजारला.
कितीला द्यायचं आहे मग? बावीसला फायनल द्यायचं आहे का?
हो,
बरं, काय हरकत नाही. हो, काय म्हणताय जोडीची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये का? कोण गावची आपण?
काम करे.
तुम्ही सर्व लाईनच तामतऱ्याची का?
हो, आमचेच आहे.
कामाची गॅरंटी का पूर्ण?
फुल आहे पूर्ण.
पूर्ण गॅरंटी का?
हो.
बरं, चालेल चालेल. गाडी वखरची गॅरंटी. काय ना दादा आपला
अनिल गिरासे.
नंबर आहे का तुमचा मोबाईल?
मग सत्याहत्तर शहात्तर त्र्याऐंशी शहात्तर सत्याहत्तर.
बोला बरं. हम्म. व्यापार आहे का आपला?
हो, व्यापार करतो.
बरं बरं, व्यापार आहे का? बरं, तर मित्रांनो व्यापार आहे. अं, जर कोणाला जोड्या घ्यायच्या असेल संपर्क करू शकता. तर इकडं पण तुम्हाला या ना हो, इकडे या. किती किती किंमत याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. गॅरंटी कामाची?
गॅरंटी सर्व कामाची.
सर्व कामाची गॅरंटी. गरीब आहे, मारायला येत नाही, एकदम गरीब आहे.
नाही नाही नाही.
तर मित्रांनो सगळ्या कामाची गॅरंटी राहणार, एकदम गरीब आहे. एक रुपयाला तुम्हाला जो जोडी भेटणार आहे का?
एक रुपयावर जोडी.
बरोबर, एक रुपया जोडी. नंबर आहे का?
नंबर आहे ना, पंच्याण्णव एकोणतीस एकोणनव्वद एकोणावीस ब्याण्णव.
बोला ना मग. किती जाती जोड? किती करदात आहे का?
करतात आहे ना.
बरं, तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे, करदात जोड आहे. चालेल भाऊ.
रुपयावर.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. अं, बरेच असे जोडे आलेले आहे आज बाजारामध्ये. आणि सर्व आता तुम्हाला मागच्या बाजारात सांगितलं होतं मित्रांनो आपण की तुम्हाला इथं अं, काही शेतकरी असे आहे का पोळा झाल्यावर जोडे विकून टाकतात मित्रांनो. आणि काही व्यापाऱ्यांच्या पण जोडे आहे. आता कसं व्यापार आहे त्यांचा, ते ते विकणारच आहेत. विजय विजय
काय कशी तर राहते रे
का हो, काय म्हणता?
यांचे सांगायचे पंचावन्न.
सांगायला पंचावन्न आहे का? अरे वा. तर मित्रांनो सांगायला पंचावन्न हजार रुपये, फक्त चार चार दात.
चार चार दात बच्चे गाड्याला चालू.
अरे वा,
चार चार.
अरे वा, फक्त चार चार दात बच्चे आहे का? हम्म हम्म. चालू आहे गाडी वखर?
हा, गाड्या गाड्याला वकर का झुकला नाही.
नाही. तर मित्रांनो वखरला झोपलेले नाही, बैलगाडीला चालू आहे. समाधान भाऊ आपला नंबर सांगा बरं तुमचा.
एक्याण्णव बहात्तर दहा वीस चोपन्न समाधान नेरकर बिलाड.
समाधान दे. तर मित्रांनो
चॅनल तर्फे आले तर पंचेचाळीसला देऊ.
तर मित्रांनो चॅनल तर्फे घेतले तर पंचेचाळीस हजारला तुम्हाला जोडी भेटणार आहे. आणि जोडी पण खिल्लारमध्ये आहे, थोडं मिक्स आहे पण बघू शकता तुम्ही. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय. तर एक वेळेस पूर्ण तुम्हाला बाजारात जोड्या दाखवून देतो मी. तर विषय असा आहे मित्रांनो, इथं आता सध्या कसं आहे, घेणारे कमीच आहे बाजारामध्ये, आता सर्व जास्त विकणारे जी.
सर्व शेती कामाच्या जोड्या आहे मित्रांनो या. आता तुम्हाला आपण काही जे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो, जापी शिरडाण्याकडचे, त्यांच्या पण तुम्हाला जोड्या दाखवतो मी. तर मित्रांनो तुम्हाला आता इथं अं, व्यापाऱ्यांच्या तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील इथले. आता वरती पण काही असतात मित्रांनो जोड्या आणि या सर्व तुम्हाला व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटतील. टी टिंगू शेट यांची दावण आहे. तर टिंगू शेटच्या दावणीच्या जोड्या पहा मित्रांनो तुम्ही. अरे वा, सजावट पहा मित्रांनो, कालचीच सजावट आहे सर्व. अपने क्या पुरी दावण आपले का सर्व हे पूर्ण हे बुरे त्यांचे का तुमचे?
आपले आपले हो. नाही, भुरेपासून आपले. हो हा, भुरे आपले ना.
तुमचे आहे का?
हो.
काय म्हणता बुऱ्यांची?
भुऱ्यांचे पंच्याहत्तर हजार सांगायचे.
सांगायला पंच्याहत्तर, बहात्तर.
हो, बहात्तरला सोडून.
ही जोडीचे एक पंधरा द्यायला मग दोन तीन हजार इकडे तिकडं.
यांचे एक पंधरा आहे. हो, करून घेऊ दोन तीन हजार कमी.
हिचे
यांचे दीड लाख सांगायचे.
दीड सांगायला आहे.
हो,
समोरची जोड
ते सहा सहा जाते दोघं.
दोघी सहा सात आधी एक पंधरा सांगायला.
हो, एक पंधरा सांगायचे. ते दोघं पंच्याण्णवचे सांगायचे.
पंच्याऐंशी पंच्याण्णव सांगायचे आहे का?
पंच्याण्णव सांगायचे, पंच्याहत्तरला देऊन देऊ.
पंच्याहत्तरला देऊन द्यायचे.
हो, यांचे फक्त पंच्याहत्तर आहे.
यांचे फक्त पंच्याहत्तर आहे.
बहात्तरला देऊन देऊ.
बहात्तरला देऊन टाकायची. आणि जोड
हे बहात्तर हजारचे देवी.
हे बी बहात्तर हजारचे आहे का?
हो,
बरोबर. नंबर सांगा तुमचा.
आपला तिऱ्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा टिंगू शेट.
बरोबर. कामाची गॅरंटी राहील
सर्व गॅरंटी. नाही बैल चालला तर परत बी घेतो आपण.
असं आहे का?
हो.
तर मित्रांनो जर बैल नाही चालला तर परत सुद्धा ते बैल वगैरे घेतात. आता तुम्हाला मित्रांनो पुढं जापी शेडाण्याचे व्यापारी आहे, त्यांचा पण आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर मित्रांनो इथून तुम्हाला अं, जापी शेडाण्याचे व्यापारी पाहायला भेटणार आहे. तर त्यांची या तुम्हाला जोड्या तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो जोड्या पहा तुम्ही मित्रांनो, एकदम करंट आणि
नमस्कार.
अरे वा वा,
नमस्कार.
काय म्हणता याची आता?
इथे एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा का? आणि दाताला कसे आहे?
चार चार हजार.
चार चार दाती.
गरीब गरीब आहे.
चालू आहे सर्व कामाला, एकदम गरीब आहे. तर मित्रांनो एकदम गरीब आहे, बघू शकता तुम्ही.
गरीब आहे ना गाड्या एकदम एकदम गरीब आहे. दहा मिनिट बघ.
अरे वा, काय?
आपण पोया करा, दुसरा माणूस लई आला फोन झाले बिन बस चारी बिल ना बिचारा त्याची पोया आम्ही पोया ना काय ना.
अरे वा.
एकदम गरीब आहेत बच्चा, काहीच वांदा नाही.
तर मित्रांनो एकदम गरीब जोड आहे, जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
यावले यावले या भाऊ. हो, दोन मिनिट.
असं आहे का?
दोघं भाऊ भाई.
तर मित्रांनो बघू शकता एकदम गरीब जोड आहे, एकदम गरीब आहे.
नाही, लई गरीब आहे मग.
आणि चालू आहे ना कामाला, गाडी वखरची बोली राहणार आहे.
हो, गाड्या वगैरे बोली.
तर मित्रांनो आता अखिल भाऊ यांच्याकडे असं आहे, जर एखादा बैल नाही चालला तरी परत घेऊन घेता मित्रांनो, गॅरंटीचे
महिन्यात बी काय झालं तरी वापिस एक बिल बदलावून देऊ त्यांना महिन्यात बी.
महिन्यात का? अरे वा.
हो,
तर मित्रांनो महिन्याची गॅरंटी तुम्हाला कुठल्याच बाजारामध्ये भेटणार नाही, फक्त अखिल दादाकडे तुम्हाला ही गॅरंटी वगैरे पाहायला भेटणार आहे.
त्याची आपली तिसरी पिढी चालू चालू आहे, त्याच्यामुळे का टेन्शनच नाही आपण शेतकऱ्या
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो त्यांची आता या व्यापारामध्ये तिसरी पिढी आहे. क्वालिटी बघा मित्रांनो जोडची, पूर्ण मार्केटमध्ये या क्वालिटीची तुम्हाला जोड खिल्लारमध्ये पाहायला भेटणार नाही.
मारा त्यांना.
अरे वा.
आज गाडा
साहेब मागणी वगैरे लागली का मग बाजारमध्ये?
हा, मागू राहिले त्यांना
दाबता नाही भरणार.
मागताय का?
शहाऐंशीला मागू.
शहाऐंशीला का? बरोबर. तर मित्रांनो शहाऐंशी हजार रुपयाला मागणी लागलेली जोडला.
काय तीन
अरे वा.
वाडावर काय वांदा नाही त्याची.
हम्म.
अजून दोन महिना टाइम आहे गाडावर.
हम्म.
दोन महिना गरीब आहेत का बच्चा बोलता गरीब आहे.
आणि इकडे एक जोड आहे मित्रांनो परत, अं, दोन जोड्या त्यांच्याकडे अवेलेबल आहे विक्रीसाठी.
काय करता पुढे जातो दाबता गाडा होईल मग तो बैल मुंडीवर चढ मागे खेळतो गाडा बरं ना, मग टेन्शन नाही आहे.
नाही ना, काय अडचण नाही, चालायला आपण झोपेल त्याचे.
नाही होते बाई.
काय टेन्शन नाही. त्यांच्यावर मागून घ्या.
ही एक आपली का? ही आपली आहे. तो पण आपला आहे का?
तो बी आपला आहे, तो बी आपला आहे, तो बी आपला.
असं आहे का? हे सिंगल काय भावाची आहे?
हा, देऊन टाका त्याला, मागू राहिले एक्केचाळीस.
त्याला एक्केचाळीसला मागताय आणि याला याला पण एक्केचाळीस.
त्याला बी एक्केचाळीस मागू.
आणि ही जोडीचे किती म्हणताय?
यांना देऊन टाकू तुमचं चॅनल तुला पंच्याहत्तरला फायनल. तशी ऐंशी हजार किंमत यांची फायनल.
चॅनल थ्रू आले तर बरोबर. तर मित्रांनो फायनल ऐंशी आहे, पण आपल्या चॅनल तर्फे घेतली तर पंच्याहत्तर हजाराला भेटणार आहे. जोड वगैरे बघू शकता, एकदम तयार जोड आहे, कामाची गॅरंटी राहणार आहे.
चॅनल थ्रू आले की पंच्याहत्तर हजारला देऊन देऊ. बिगर चॅनलचे एक्क्याऐंशी हजार फायनल.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो बिना चॅनलचे आले तर एक्क्याऐंशी हजार रुपयाला आहे आणि चॅनल तर थ्रू घेतली तर तुम्हाला पंच्याहत्तर हजारला जोड भेटणार आहे.
पाच हजार डिस्काउंट आहे चॅनल.
बरोबर बरोबर बरोबर. तर तुम्हाला नंबर दिलेला आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका.